बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले मंडणगड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते आणि जे या सभेत सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र मुस्ताकभाई मिरकर, या सभेनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आणि मुंबईचे शिवसेनेचे पदाधिकारी महेशभाई गणवे असतील, आमचे प्रवीणजी लाड साहेब असतील, नंदू शिर्के असतील, बेरोचे साहेब असतील, मुजीरभाई दाभेळकर, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आमचे मोबिनभाई, महिला आघाडी प्रमुख शर्मिलाताई कदम, बाजूला सरपंच मॅडम, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले निर्भय बनो आणि राजकारणाशी ज्यांचा दुरावा संबंध आहे, पण ते मोदीबाबत प्रचंड चीड आहे. देश त्याच्यामध्ये एक देशाला अडचणीत आणणारा जे नेतृत्व, त्याच्या विरोधात काम करणारे निर्भय बनाची टीममध्ये जे काम करणारे प्राध्यापक समेळ सर, दीपकजी घोसाळकर, बाजूला बैकर दादा, आमचे सर्व चोरगे, ज्यांनी आता काय काय तुम्हाला या ठिकाणी सांगितले ते आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते दौलतरावजी पोस्टुरे, रघुनाथजी पोस्टुरे, आमचे नाही दौलतरावांचं नाव नेहमी तोंडात ना, वशीमभाई, या ठिकाणी या गावचे सरपंच, तिन्ही गावचे या ठिकाणी सर्व सन्माननीय पदाधिकारी. कारण मला परवा दोन दिवसापूर्वी सांगितलं दौलतराव कोस्टुरे हे पाच तारखेपर्यंत तिथे होते असतील, त्याच्यानंतर त्यांच्यावरती अन्याय होईल आणि त्याच्यावर अन्याय झाल्यानंतर ते तुम्हाला परत या ठिकाणी सामील होईल, असं मला त्या लोकांकडं त्यांच्याच गाडीतल्या लोकांनी सांगितलेलं आहे. उपस्थित त्या ठिकाणी पत्रकार बंधू आणि मित्रांनो, कारण अन्याय कधी होतो ते आम्हाला माहिती आहे आणि म्हणून अजून ते थोडे दिवस तिथे थांबतील. विशेषतः या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे बाबा, ही निवडणूक आहे ग्रामपंचायत नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषद नाही, ही निवडणूक आहे लोकसभेची. गेल्या वेळेस या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तटकरेंचं भाषण होतं. काय तटकरेंचं भाषण होतं की मला एकदा संधी द्या, मग तुमचा कागद कमी पडतो का माझा पेन कमी पडतो. लोकांनी सगळी निवेदन देता देताना ह्या पुलाचं पण निवेदन दिलं होतं. या भागातली तालुक्यातली तिन्ही तालुक्याची एवढी निवेदनं तटकरेंकडे गेली कागदाच्या रूपानं, त्यांचा पेन उठलाच नाही. आणि मग आता परत त्यांचा पेन शोधायची वेळ आलेली आहे की बाबा गेल्या पाच वर्षामध्ये सांगत होता, हा पूल सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीच्या पूर्वीच्या सरकारमधला आहे ना.
सरकार मला तटकरे बदलले म्हणजे पुलाचा एक पण पूल त्याच्यामध्ये एकही त्याच्यामध्ये पिलर त्याच्या घालला नाही. बरं, आता या ठिकाणी बाणकोटपणे तटकरे येतात आणि येऊन काय सांगतात की या संस्थेला मी पंचवीस लाख देईन, त्या संस्थेला पंचवीस लाख देईन. कधी सगळी त्यांची निवडणुकीची टर्म मुदत संपली आणि आचारसंहिता सुरू झाल्यानंतर तटकरेची पत्र सुरू झाली. पहिले दिलेली पत्र त्याच्यावर पेन उठला नाही आणि आता कशाला बाबा ही आता तुझी आटोपताय तुझं, आता कशाला लोकांकडं जाऊन त्याच्याकडे पंचवीस लाख देतो, पन्नास लाख देतो. म्हणजे जसं मोदीने सांगितलं होतं की एकदा तुम्ही मला निवडून द्या, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये देतो, सांगितलं होतं की नाही? ते पंधरा लाख रुपये पहिले मोदीचे दे. मोदीचा उमेदवार या ठिकाणी तटकरे असतील तर पंधरा लाख रुपये दोन हजार चौदाला मोदी देणार होते, दोन हजार एकोणीसला तीस लाख झाले असते आणि आता दोन हजार चोवीसला किती झाले असते पत्रकार? साठ लाख रुपये. एका काकाला किती राहिले असते आता मिळाले असते? बँकेची पासबुक बघितलं असतं तर साठ साठ लाख रुपये मिळाले. साठ लाख रुपये मोदीला दिला असता तर तुम्ही इथं सभेला तरी आला असता काय कोण? काय रे बाबा ना? आणि मग इथं तोच मोदीचा उमेदवार इथं येऊन सांगतो पंचवीस लाख रुपये देतो, आमच्या एका माणसाचे साठ लाख, त्यातला आणखी तुला पस्तीस लाख तुला देतो. काय हे पंचवीस हे पहिले आम्हाला साठ लाख मिळाले तुला देतो ना वरचे. हे मो-, या मोदी आणि तटकरेला सांगणार इथं एखादी महिला एखादा पुरुष आहे का नाही? अरे बा तुमच्यात काय हिंमत आहे का नाही? तुमच्यात का तुमच्यात दम आहे का नाही? मग त्या तटकरेला विचारा. आणि मग तटकरे तिकडे का तुम्हाला सोडून गेला? तर त्या तटकरेला सोडून जायला त्या ठिकाणी मोदीनं देशाच्या पंतप्रधान याच्यावरती सत्तर हजार कोटीचा आरोप केला. मला आज पत्रकारांनी विचारलं की सत्तर हजार कोटीचा आरोप सिद्ध कुठे झालाय? तर बोला आम्ही म्हणतोय सत्तर हजार कोटी सिद्ध कुठे झाला म्हणजे म्हणताय. तर तो आरोप आम्ही केलाच कुठे? आरोप करणारा मोदी आहे. आपण केला आरोप काय? मुश्ताकभाईचा आरोप आहे, इथे ह्यांचा आरोप आहे, तुमचा आरोप आहे. मोदीने ह्याला चोर ठरवला तटकरेला की ह्यानं सत्तर हजार कोटी खाल्ले. मग मोदीने सांगायचं की ह्यानं सत्तर हजार कोटी रुपये नाही त्याच्याकडं, मी बोललो ते खोटं आहे, पंधरा लाखात जसे तुम्हाला बनवलं तसं ह्याला सत्तर हजार कोटीत बनवलं. आणि मग थोडी तरी लाज शरम असेल या तटकरेला तर त्यांनी त्या मोदीची उमेदवारी नाकारली पाहिजे ना. माझ्या बाबा सत्तर हजार कोटीचा आरोप केला, मी बाबा तुझ्या उमेदवारी घेणार नाही, मी तुझा कमळ घेणार नाही. पण हा चिखलात अडकलेला तटकरे याचे सत्तर हजार कोटी वाचवायला तू मर, पण मी पडलो तरी चालेल, लोकांनी पाडलं तरी चालेल, नाही तर तुझ्या बाबा ते जेलमध्ये ईडी सारखं मला बसवशील आणि मग मी माझे सगळं धन दौलत आहे. इथे निखिल वागळे म्हणून पत्रकारांनी एक प्रेस कॉन्फरन्स तटकरेची घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय सांगितलंय की हो तटकरे साहेब, तुमच्या मुलाची तुमची ही एवढी प्रॉपर्टी कशी काय? आणि म्हणून तटकरेची आणि निखिल वागळेची प्रेस कॉन्फरन्स चालली. तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये निखिल वागळेने सांगितलं की तटकरे साहेब, तुमची आठशे एकर जागा तुमची कुठे कुठे आहे तेवढे आम्हाला सांगा. ते म्हणजे सांगताच येत नाही, एवढी आहे जागा. आता आठशे एकरचा शेतकरी तटकरे, आणि त्याच्यानंतर त्याला सांगितलं तुमच्या मुलाच्या नावावरती आरटीआय मध्ये बत्तीस कंपन्या दिसतात. किती? बत्तीस कंपन्या. मुलाचं वय किती? तर दहाव्या वर्षात तटकरेचा मुलगा दहा वर्षाचा असताना त्याच्या नावावरती बत्तीस कंपन्या. आणि इथं काय बोंबलतोय, एक बेकार राहणार सगळ्यांना नोकऱ्या देऊ. अरे आमची पोरं इथं नोकऱ्या नाहीत, पगार नाही, धंदा नाही, पोरांची लग्न होई नाही, पोरं अशीच म्हातारी व्हायला लागलेत. आणि हा गडी याच्या पोराला दहाव्या वर्षी बत्तीस कंपन्या. दहाव्या वर्षीचा माणूस केवढा असतो? दहाव्या वर्षीचा मुलगा सातव्या वर्षी पहिली, तिसरीला म्हणजे चड्डी बांधता येत नाही. ज्याला चड्डी बांधता येत नाही तो दहाव्या वर्षी त्याच्या बत्तीस कंपन्या. हे कुणाला? हे सगळी तुमची आमची लूट घेऊन त्याच्यामध्ये बसले. आणि म्हणून सगळ्या यांच्यावरती शरद पवारने अन्याय केला आणि म्हणून आता हे पक्ष सोडून गेले. रामदास कदम सांगा तिथं माझ्यावरती इथं राष्ट्रवादी आहे आणि सगळे चोर आहेत, आणि म्हणून राष्ट्रवादी या ठिकाणी चोर असल्याकडे ढसा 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 रामदास कदम रडायला. रडताना पण लोकांनी सांगितलं एवढा कसा काय रडतो, दोन मिनिटांनी कसा काय हसतोय. नंतर कळालं की ह्या ठिकाणी हा बाम लावून रडतोय. रडला का नाही बाम लावून? बाम लावून रडणारा रामदास कदम का रडत होता? की तटकरे त्याच्यामध्ये बाजू ह्या सरकारमध्ये आहे आणि मग तटकरेचं दुःख त्याला सहन होई नाही. आणि मग रामदास कदम खुर्चीत ना हे डोळा पुस, हा डोळा पुसे, आणि तुमच्या खाडीत जेवढं बांडगोळच्या पाणी नाही तेवढं रामदास कदमाच्या डोळ्यात पाणी. आणि मग डोळ्यातनं पाणी काढणारे रामदास कदम आज प्रचार कुणाचा करतायत? ज्या तटकरेच्या नावाने रडत होते तेच रामदास कदम आज तटकरेचा घड्याचा प्रचार करतात. तटकरेचा घड्याचा प्रचार सांगणार इकडे मी शिवसेना प्रमुखांचे विचार रुजवतोय आणि मग आता उद्धवजीने असं केलं म्हणून आम्हाला रडा, मला रडू आवरे नाही, मग आता रे काय रे बाबा? आणि म्हणून विचारलं पाहिजे.
त्याच्या या ठिकाणी पोराला माज आलाय. पोरगा सांगायला लागलाय की गीते साहेबांनी ग्रामपंचायतीला ह्या पुढे निवडणूक लढवा लढवावी. मग आम्ही म्हणतो रामदास कदमनी पण सोसायटीची निवडणूक लढवावी. काय रे बाबा, रामदास कदमला आपण सांगू तू पण सोसायटीची निवडणूक लढ, नसेल तर एखाद्या आमची ग्रामपंचायतीची पोट निवडणूक लढ. काय ही बोलण्याची पद्धत आहे. आणि म्हणून या ठिकाणी रामदास कदमांच्या पोरानं काल सांगितलं टीव्हीला, आपण सगळे टीव्हीचे इथं पत्रकार सर्व टीव्हीचे चॅनेलवाले आहेत, काय सांगितलंय की दोन हजार एकोणीसला गीते साहेब जिंकले ते रामदास कदमांच्या कुटुंबामुळे. काय रे सुभाष, दोन हजार एकोणीसला गीते साहेब जिंकले ते रामदास कदम आणि योगेश कदममुळे. अरे गदड्या, तुला माहिती पाहिजे हारले का जिंकले ते लोकांना सांग ना. तटकरे तर मग बाजूला खासदार म्हणून नाव घेऊ नको. दोन हजार एकोणीसला गीते हारले आणि हा सांगतो आमच्या कुटुंबामुळे गीते जिंकले. जे ह्याचा काय चरस गांजा काय गांजा पिऊन काय भाषण करतो की काय? दोन हजार एकोणीसला जिंकले ना. आता टीव्हीचा मी त्याचा बाईट पाहिला योगेश कदमला, आणि ते सांगितलंय दोन हजार एकोणीसला आमच्यामुळं अनंत गीते जिंकले. अरे बाबानो, दोन हजार चौदाला रामदास कदम यांनी गद्दारी केली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी गीते साहेब शिवसेना पक्षप्रमुखांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यावेळेसच रामदास कदम आणि या पोरांनी गद्दारी केली, तेव्हा त्या ठिकाणी गीते साहेब निवडून आले आणि देशात केंद्रीय मंत्री झाले. का रामदास कदम सोबत नव्हता. आणि मग आता दोन हजार एकोणीसला रामदास कदम सोबत होता, योगेश कदम सोबत होता, गीते साहेब पडले. आता तोच रामदास कदम आणि योगेश कदम तटकरे सुनील तटकरेच्या सोबत आहे. आता सुनील तटकरे पण त्या ठिकाणी पडणार आहे, कारण ही सोबत घेतली की माणसं पडली. आणि म्हणून ह्यांच्या अशी वाईट माणसं राजकारण सातत्यानं शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलणं, चारित्र्यावरती बोलणं, ह्याच्यावर बोल त्याच्यावर बोल. मुस्लिम समाज या ठिकाणी आता नुकताच नमाज आता रमजान महिना झाला ना, ईद बी झाली, किती किती जणांनी उपवास धरला होता? हात वर करा बघू दे, हात वर करा बघू दे. एक सगळ्यांनी नमाज धरला, उपवास धरला, रमजान त्या ठिकाणी उपवास धरला. पवित्र महिन्यामध्ये सगळं कुराण बिराण पठण केलं. कुठं उन्हाळा तरी आंबा बिंबा दिसत होता ते काय खायला का दुपारचे आले नाही कारण उपवास होता. पण नमाजावरती या ठिकाणी बोलणारा एखादा वाईट माणूस असेल, अजानावरती एखादा वाईट बोलणार असेल तर त्याला तुम्ही कोण घरात घ्याल का? कुणी कुणाच्या धर्मात जन्माला येणं, मुसलमान म्हणून मुसलमानच्या जन्माला येणं हे कोण काय ठरवून येतो? आणि मग कुणाच्या धर्मावरती कुणाच्या वाईट बोलत असेल तर त्याला घरात घ्यायचं का? आणि मग तुमच्या इथं काही नमाज पडणारे लोक सुद्धा त्यांचे दलाल आहेत.
काही लोक दलाल आहेत या ठिकाणी परवानगी मिळू नये आणि म्हणून ते दलाल त्या ठिकाणी काम, त्यांना सुद्धा नमाज कधी हजम होणार नाही. याच रामदास कदमनी एका स्टेजवरती नमाजावरती आणि अजानावरती बोलला, बोलला का नाही? मग या ठिकाणी जर प्रामाणिक माणूस जो धर्माला जागतो, नमाज आणि अजान पडतो, जो मशिदीत जातो, तो खरा मुस्लिम असेल तो आम्हाला मतदान करेल, अनंत गीतेला मतदान करेल. आणि जो नमाज आणि अजान पडत नाही तो रामदास कदमाकडे जाईल, शिवेरड्या रामदास कदमाकडे जाईल. काय रे बाबा, काय चूक आहे का मुस्ताक भाई? आणि मग अशी लोकांची दलाल, अहो कष्टाने केलेले पैसे त्याच्यामध्ये कधी हजम होत नाही. हे रामदास कदमाचा तटकरेचा पापाचा पैसा घेऊन कुणाला हजम होणार आहे? यांचे घसे खवखवायला लागला की समजायचा रामदास कदम ओरडतोय आतल्यात. यांचा घसा खवखवायला लागला की समजायचा तटकरे आलाय पलीकडनं सत्तर हजार कोटी घेऊन. आणि मग हे सगळ्या या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये हे करत असतो. एक एक या ठिकाणी का, का कार्यक्रम त्याचा पाहिला. आमच्याकडे खेडला धरणं बांधली, धरण चौदा कोटीची प्रशासकीय मान्यता आणि दीडशे कोटी रुपये खर्च, दीडशे कोटी रुपये खर्च. त्याच्या पुढे पण पाणी नाही आणि अलीकडे पण पाणी नाही. हे पैसे सगळे यांच्याकडे गेले, ते आता निवडणुकीत तिथं दिसत आहेत. आणि म्हणून मोदीने सत्तर हजार कोटीचा घोटाळा काढलाय. त्या सत्तर हजार कोटीमध्ये आम्ही जरा चर्चा करत बसलो की त्याच्यामध्ये सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामध्ये तटकरेंचं वय किती? तर वय तटकरेंचं वय सुद्धा अजून सत्तर झालं नाही, अजून गडी सत्तरच्या आतच आहे. मी या ठिकाणी चर्चा केली जरा बँकिंग क्षेत्रात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षाला विचारलं, अहो तुमची दापोली अर्बन बँक आहे जयवंशी, तुमच्या बँकेच्या वर्ष किती झालं? त्यांनी सांगितलं साठ वर्ष झाली बँकेला. बरं तुमच्या ठेवी किती? तर त्यांनी सांगितलं साडेचारशे कोटी. किती वर्षात? साठ वर्षामध्ये दापोली अर्बन बँकेच्या साडेचारशे कोटीच्या ठेवी. इथे रत्नागिरी जिल्हा बँक आहे, रायगड जिल्हा बँक आहे, रत-, सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे. या तिन्ही जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये पतसंस्था आहेत, इतर बँका असतील, त्यांच्या सगळ्यांच्या मिळून पंचवीस ते तीस हजार कोटीच्या पण बेलोशे साहेब ठेवी नाही. परंतु एकट्या तटकरेकडे सत्तर हजार कोटी आहे. हे तटकरेला वय सत्तर, सत्तर नाही, पण अख्ख्या तीन जिल्ह्यात जेवढा पैसा नाही एवढा लुबाडलेला पैसा सत्तर हजार कोटी त्याच्यामध्ये आहे. आणि मग ह्याचा माज येणार आहे. आणि मग हा काय करतो घडी, पोरगा आमदार, पोरगी मंत्री, अधिक त्याच्यामध्ये घरातली सगळ्यांना हा सगळा काय होईल त्या पैशात. आणि मग त्या पैशाने त्याचे दलाल या ठिकाणी या ठिकाणी फिरतायत. आणि मग दलालांचा हिशेब करायचा ना, तुमच्याकडे एवढे पैसे असतील तर या इथं बाणकोटमध्ये आम्ही मुस्ताफाच्या इथं दुकान टाकू, आणि सगळ्या संपूर्ण सगळ्या तालुक्याची जेवढी लाईटची बिल आहेत ती मुस्ताकबाईच्या देऊ. तटकरेला मत द्यायचं आहे, मुस्ताकबाई आमचं मत का बिल भर, सगळी बिलं का आम्ही मुस्ताकबाईच्या आणून देऊ. काय मुस्ताकबाई? मग मुस्ताकबाई काय करेल? या सगळ्याची बिल आणा, तुम्ही एसी लावा, आणखी काय त्याच्या लाईटवर काय काय करा, चूल पेटवा, चुलीवरचं खा, हवा खा, आणखी काय खा, बिल आणेल ते आम्ही भरणार आहे, कारण तटकरेचा पैसा आम्ही बाणकोटमध्ये आणून ठेवलेला. असं करूया का? पत्रकारांच्या वतीने आमचं आव्हान आहे, ते सत्तर हजार कोटी दे जे मोदीने खाल्ले. मोदी खरं बोलतो ना, मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी असेल ना सत्तर हजार कोटी दे बाणकोट, महापूल नाही बांधला चालत. आम्ही सत्तर हजार कोटीचे पैसे जमा केले ना, ते एक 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 वरनं सत्तर बंडावरनं चालू इकडे पुलावर बाग बांधला तो पैशाचं बंडल, पैशाचं बंडल ते तुमचं बाणकोट. अरे पैसा पैसा म्हणजे एवढ्या या ठिकाणी सत्तर हजार कोटी म्हणजे काय, काय घरा झालं का आहे का नाही? डोंगर पण नसेल असा बाग बांधण्याच्या पुढचा दिसतोय. एवढा पैसा आहे मुन्ना शेठ, जरा सांगा त्याला बा, एवढे पैसे आणि ते मोदीने काढले तर आम्ही नाही. मोदीचा खरं बोलतात ना, हो जोशी, खरं बोलत असतील तर मग देशाला खरं बोलणारा पंतप्रधान पाहिजे, खोटं बोलणारा असेल तर त्याच्यामध्ये कसं. आणि म्हणून मला परवा माझ्या दापोलीच्या कार्यालयासमोर भाजपाची बैठक होती, त्या बीजेपीच्या लोकांच्या बैठकीमध्ये शिर्के साहेब, मोरे साहेब, बैठकीमध्ये काही पाच सहा लोक, वयस्कर लोक बसायला आले आमच्या ऑफिसमध्ये सावलीला मुस्ताक, आणि त्यांच्यात चर्चा होती. आलो आपण सभेला, पण इथं तटकरेचा फोटो लावलाय. म्हणजे फोटो लावला झालं काय? त्यांनी सांगितलं बा तटकरेचा फोटो लावलाय, पण मोदीने एक मोठी चूक केली, ह्या घोटाळ्यावर जरा द्यायला नाही पाहिजे. हे आता मतदारसंघाला लागले, मी देवा शपथ सांगतोय, मी काय खोटं नाही समजून सांगत. ते सांगा तर समोर आपण बोलतोय ते लाईटची वीज चालते, ते जी वीज संपूर्ण या ठिकाणी अर्ध्या महाराष्ट्राला जाते ती कोकणात जाते, कोयनेच्या धरणातून येते, आणि तिथं नव्याण्णव टीएमसी पाणी आहे, त्यातलं सदुसष्ट टीएमसी ramdas kadam मंडणगडात आणायचं. मंडणगड आणून कुठं वाचणार आहे? या खाडीत. कोण मागायला गेला होता तुमच्याकडचा? कोण मुस्ताक भाई? कोण तुमचा जो काय परवानगी ना करणार तो गेला होता का आणायला? कोण गेला होता कोण? मला एक बोट वर करून सांगा, रामदास कदमाकडं इथं पाणी नाही आणि दोन चार वर्षे पाऊस पडला नाही आणि मग कोयनेचं पाणी मागायला गेला होता कोण? आणि मग काही सांगा त्या ठिकाणी पेपरवाला पण टीव्ही तुम्हाला सगळं सगळं सांगायला पाहिजे. त्याचं छापताना सांगायचं मला सदुसष्ट टीएमसीचं काय झालं? बरं, सदुसष्ट टीएमसी पाणी हे कोयना नगरला आहे, कोयना नगरचं पाणी चिपळूणात कधी येईल? असंच येईल ना, चिपळूणात कधी लोट्यात येईल, लोट्यात कधी खेडात येईल, खेडातनं माझ्या गावात कधी दस्तुरीत येईल, तिथनं धामणीतनं वर चढ पालगड चढलं की कधी मंडणगडात येईल, मंडणगडात कधी देवारात येईल, आणि देवारात येईल नंतर कुठं बाणकोटात. तो पण रामदास कदम जगणार आहे का तुम्ही जगणार आहे रे?
काय खोटं बोलायला काय आहे का नाही? तो मोदी पंधरा लाख रुपये आमच्याकडून चुना लावलाय. हा एका बाजूला खात्यात पैसे नाहीत आणि मतं द्या, दुसऱ्या बाजूला सदुसष्ट टीएमसी पाणी देतो, मतं द्या. मग त्यांनी त्याला माझं चॅलेंज आहे, सदुसष्ट टीएमसी ज्या दिवशी पाणी येईल ना त्या तुला तुला अगदी त्या पाण्याचा मी दिवा लावून त्याला इथं घेऊन येईल. ये रे बाबा, कशाला खोटं बोलतो बाई पहिलं सर? वाटेल ते वाटेल ते लोकांना त्या ठिकाणी खोटं बोलायचंय आणि मतासाठी वाटेल ते लोकांना सांग. आणि हे लोक पण एवढी विचित्र झालेत, मुस्लिम समाजाला नमाजावरती आजानावरती बोलला तरी पण आपलं तिकडं बिर्याणी ठेवला रामदास कदमनी की काय गेले तिकडं आपलं शेपटी हलत. अरे मुस्लिमांच्याकडे बिर्याणी मिळत नाही असं एक तरी आहे काय? आमच्या हिंदू ठीक आहे, कधीतरी त्याला भेटली त्याला वर्षाकाठी एकदा, रोज बिर्याणी खात आहे आणि तिथं ह्या हरामाची पापाची खायला तिकडं कसं काय का? हे तुमच्या लोकांना समजलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे आता ही लढाई फार वेगळी आहे, वेगळ्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम केलं तर शंभर टक्के विजय हा आपलाच आहे. आणि सगळी लोक या ठिकाणी कंटाळलेली आहेत. आणि मग मला मला बरंचसं मी या ठिकाणी बोललो, मला वाटलं गीते साहेब येतील, मलाही पुढं कुठपणार उमेदवार निर्भय म्हणो, आमचा निर्भय म्हणो बरं आहे का नाही? सांगायचं तर लोकांना व्यवस्थित सगळं सांगायचं काय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने घ्यायला लागेल. इथं शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, सगळे व्यापारी असेल, विद्यार्थी असेल, इथे एकनाथ शिंदे सांगतोय, जरा एकनाथ शिंदेचे आपण कंपेअर करू. तुम्ही निर्भय म्हणून सांगत आहे, इथे एकनाथ शिंदेची कारकीर्द आता मुख्यमंत्री आहे. इथे कुठलाही एखादा ग्रामस्थ सर्वसामान्य गेला, एक लाईटचा पोल जर त्या ठिकाणी मागितला तर किती पैसे भरायला लागतात? काय रे बाबा नो, जा ना, आमदार आहे ना इथं रामदास कदम बोंबलतोय. एकनाथ शिंदेच्या कारकिर्दी आता सुरू आहे, तर मुख्यमंत्री आहे. एक लाईटचा पोल जर मागितला तर वीस वीस हजार रुपये भरायला लागतात. किती? अरे किती? वीस पंचवीस हजार रुपये एका पोलला. मग काँग्रेसच्या राजवटीत अख्ख्या गावात बाणकोटमध्ये पंचक्रोशी लाईटचे पोल आले, त्याचा हिशेब करा आणि तो नेऊन द्यायला ते दाखवा. त्याला पूर्वीचं सरकार होतं, एका रुपयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घेतला नाही, फुकटा सगळी गावागावात लाईट दिली. आणि ह्यांचं घाणेरडं सरकार त्या ठिकाणी आलंय, ते आपल्याला उलटून लावायचं. उलटावायचं ना हो सादिक भाई, जरा ताकद घे, जरा पेलवानासारखं घे, हे सगळं उलटवायचं म्हणजे तर ताकद पाहिजे. काही लोकांच्या घराघरात सांगा, लोक चिडलेले आहेत. आपली निशाणी ही मशाल घराघरामध्ये पोहोचवली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी मला शब्द देतो, कधी अपघात असू दे, कधी प्रसंग असू दे, कोण गाडीवर पडला असू दे, झाडावर पडलेला असू दे, Sanjay kadam छातीची ढाल करून या ठिकाणी तुमच्या पाठीच्या ठिकाणी उभा आहे. माझं तेच काम आहे. आमच्या पार्टीची फार मोठं असं कोण नाही, माझ्या पार्टीची सर्वसामान्य लोक आहेत आणि म्हणून मी त्या पद्धतीने या ठिकाणी काम करतो. हे रामदास कदम हे सगळं सांगताय तर काय नाही, कधी माझ्या विरुद्ध प्रचार करायचा काय सांगणार रामदास कदम? संजय कदमच्या पायात चप्पल नव्हती, मी दिली. आता हा काय प्रचाराचा भाग झाला.
संजय कदमच्या पायात चप्पल रामदास कदमने दिली. अरे बा, कुठल्या काळात चप्पल आणली ती सांगशील का नाही? आणि मला दिली असती तर बाकीच्यांना पण दिली पाहिजे का नको? माझ्या पा पॅन्ट नव्हती माझ्या अंगामध्ये, तर यानं पॅन्ट दिली. अरे शिवलीच कुठे? आयतं आणून मला कापड लावलं का? आणि म्हणजे सगळं खोटं चालू. मी सांगतो चप्पल दिली असेल तर इथं कुठले जागृत देवस्थान आहे आमचं हिंदूंचं, तिथं जाऊ की इथं तुमच्या मशिदीत येऊ, खरं का खोटं जरा येऊ दे इथं, काहीतरी तोंडाला काहीतरी बोललं पाहिजे. आणि म्हणून इथं वेगळ्या पद्धतीने टीका करायची, आमच्यावरती करायची, शिवसेना पक्षप्रमुखांच्यावरती करायची. शिवसेना पक्षप्रमुखांची टीका करत असताना ते आता ज्यांनी टीका केली रामदास कदम सांगितले उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचा मुलगाच नाही. आणि नंतर मुलगा नाही म्हटल्यानंतर बरेचसे शिवसैनिक महाराष्ट्रातील लोक चिडली, हे असलं काय भाषण करायला लागलं, हे लोकांना सहन झालं नाही. आणि मग ब-, बऱ्याचशा चिडलेल्या कार्यकर्त्यांनी रामदास कदमाचा निषेध म्हणून एक गाढव तयार केलं, रामदास कदमाचा तोंड लावलं आणि मग तोंड हे सगळे लावल्यानंतर चपला मारले, जोडे मारले. चार दिवसानंतर रामदास कदम वटणीवर आला, माझ्याकडे चूक झाली. मग बोलला कशाला तिथं, तुला बोलायला कोणी सांगितलं? मग काहीतरी तोंडावर हात ठेवली पाहिजे. सगळ्या लोकांच्या समोर त्यांनी माफी मागितली. आणि नंतर मग त्याच्या व्हॉट्सअपवरती कमेंट्स आल्या. काय कमेंट्स आल्या सादिक भाई, की होय रामदास कदम तुझं एवढा शिवसेना प्रमुखांनी तुला दिलंय, सगळं काय तुझं केलं, एका दारूच्या भट्टीवर असणारा रामदास कदम, दारूची भट्टी घालणारा रामदास कदम, एवढं सगळं काय दिल्यानंतर जेव्हा तुला सगळं भरभरून दिलं आणि आज तू उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा मुलगा नाही. आणि म्हणून काही जणांनी या मोबाईलमध्ये नंदुबाई कमेंट्स येतात. काय कमेंट्स आले त्याला? होय होय रामदास कदम, तू एवढा शिवसेना प्रमुख आणि पक्षाच्या वरती एवढं वाईट वाईट बोलतोस, तुझी उंची किती आहे? तुझी उंची किती? तर तुझी उंची चार फूट, मग तुला झालेले सहा फूट तुझं कशावरून?
आणि मातांनो.